मागे मागच्या एका मैत्रिणीने सांगितलेलं हे कृष्णफळ एकदा खाऊन बघ म्हणून म्हणून आहुनी मार्केट यार्डमध्ये गेल्यानंतर हे कृष्णफळ आणलेले, शंभरला तीन भेटले होते. म्हणलं चला आज टेस्ट करून बघावं आणि तुम्हाला पण सांगावं कसं आहे टेस्टला. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी खाल्लं पण असेल. याला Passion Fruit किंवा कृष्णफळ म्हणतात आणि हे ब्राझीलमध्ये उगम झालं होतं, पण आता आपल्या भारतामध्ये पण बऱ्यापैकी सगळीकडे मिळतं. त्यातलं एक सुकलेलं होतं आणि बाकीचे दोन व्यवस्थित होते. आता ते कट करून घेतलं. याचे फळ असं असतं आणि फुल पण किती छान दिसतंय ना. आता ह्याच्या बियासहित आपल्याला खायचं आहे. बघू आता टेस्ट करून कसं लागतंय ते. आणि आता इथे नेमकं मी खायला आणि आयुष बघायला गाठच पडली. त्याला टेस्ट करून बघायचं होतं आणि एक्सप्रेशन बघा आयुषचे. आणि हाऊनी माझ्यासाठी एवढं आणलंय म्हणून माझे एक्सप्रेशन बघा. आता एक घास तर जबरदस्त खाल्ला होता, दुसरे आता हे खरे खरे एक्सप्रेशन आहेत माझ्या. ऐंशी टक्के हे खूपच आंबट होतं, वीसच टक्के गोड आहे आणि पिवळ्या आणि जांभळ्या कलरमध्ये पण असतात आणि प्रेग्नन्सीमध्ये एकदम सेफ आहे. आणि तुम्ही कधी खाल्ले का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.